जय भारत जय संविधान. धनाजी नाना विद्यालय, खिरोदा, तालुका रावेर या विद्यालयाला तालुका स्तरावरती मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि अतिशय भारदस्त पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत मनीषा महाजन मॅडम ह्या प्रत्यक्ष आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. मॅडम, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपला हार्दिक अभिनंदन, आपलं स्वागत. मॅडम, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि पूर्ण पंचक्रोशीमध्ये आपल्या शाळेचं एक नावलौकिक आहे. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात. तर या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आपल्याला तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं जे पुरस्कार मिळालेला आहे, पारितोषिक मिळालेलं आहे, तर या पुरस्कार निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल?
नमस्ते. सर्वात प्रथम नमस्कार. मी आमच्या ह्या विद्यालयामध्ये जो आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल असं सांगू इच्छिते की हा पुरस्कार हा आम्हाला जरी आज मिळालेला असला तरी ह्याचं काम आमचं आहे फार पूर्वीपासून सुरू आहे. कारण आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष होते, आपले महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष माननीय कैलासवासी मधुकरराव चौधरी यांच्या दूरदृष्टीने त्यांनी आमच्या संस्थेसाठी एक झेप उत्कृष्टतेकडे हा उपक्रम आमच्याकडे राबवलेला आहे, राबवत आहोत आम्ही आताही. तर त्याच्या अंतर्गत आमच्या विद्यालयामध्ये विविध उपक्रम आम्ही त्या अंतर्गत राबवत असतो. त्यांचं म्हणणं एकच होतं की आपण जरी ग्रामीण भागात राहत असलो, आपली शाळा ग्रामीण भागात जरी असली तरी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी हे शहरी भागातल्या विद्यार्थ्यांप्रमाणे त्यांना शिक्षण मिळावं. त्यांनी शहरी भागामध्ये ते ज्यावेळेस जातील त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड निर्माण त्या ठिकाणी त्यांना होऊ नये ह्या उद्देशाने त्यांनी हे विविध उपक्रम ते आम्ही यशस्वीपणे राबवित आहोत आणि त्यातूनच त्या उपक्रमांतर्गत आमच्या विद्यालयाची ही निवड झालेली आहे.
म्हणजे आपल्या विद्यालयाच्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपल्या विद्यालयाची निवड झाली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो.
हो.
मॅडम, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पंचक्रोशीमध्ये आपलं एक शाळेचा नावलौकिक आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
आमचा असा मानस आहे की आमच्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांनी उच्च पदावरती विविध क्षेत्रांमध्ये कार्य करावं आणि स्वतःचंही नावलौकिक करावं, विद्यालयाचं नावलौकिक करावं, संस्थेचं करावं आणि पर्यायाने आमच्या गावाचंही नाव त्यांनी उच्च पदावरती न्यावं, हा आमचा मानस आहे.
मॅडम, पुरस्कार हा प्रेरणादायी असतो आणि आपल्या आंतरिक कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण एका आनंदाने प्रेरणादायी असा हा पुरस्कार असतो. तर education is the foundation of human life, शिक्षण हे मानवी जीवनाचा पाया आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता?
मी असं सांगू इच्छिते सर्व समाजाला, समाजातील व्यक्तींना आणि विद्यार्थ्यांनाही की तुम्ही फक्त शिक्षण म्हणजे फक्त अभ्यास एवढंच नाही, तर तुमचा गुणात्मक विकास तर तुमचा ह्या शिक्षणाने होणारच आहे, परंतु तुमचा विविध तुमच्या अंगी असणारे जे विविध सुप्त कलागुण आहेत त्यांनाही तुम्ही प्रवृत्त करून बाहेर आणले गेले पाहिजे की जेणेकरून ते विविध क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी ते प्रावीण्य मिळवू शकतील.
मॅडम, आपण एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि एक आपल्या शाळेचं एक नावलौकिक आहे, एक प्रसिद्धी झोतामध्ये आपली शाळा आहे. तर या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
या पुरस्काराचं श्रेय हे मी आमच्या माजी विधानसभा अध्यक्ष माननीय कैलासवासी मधुकरराव चौधरी यांना पहिल्यांदा देते, कारण त्यांच्या दूरदृष्टीमुळे आम्ही हे साध्य करू शकलो आणि आम्हाला मार्गदर्शन आमचे कुटुंब प्रमुख माननीय माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांचं लाभत असतं. त्यानंतर आमचे संस्था अध्यक्ष आहेत कुमारदादा चौधरी, सचिव प्रभादादा चौधरी आणि युवा नेते आहेत धनंजयदादा चौधरी यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच असतं. मार्गदर्शनाबरोबर ते आम्हाला विविध सहकार्य ते करत असतात आणि हे सर्व राबवण्यासाठी आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे फार मेहनत घेतात आणि मेहनत घेऊनच ते ही मेहनत विद्यार्थ्यांवरती घेतात, म्हणून विद्यार्थी पण त्यात येतात, सर्व शिक्षक त्यात येतील. आणि या उपक्रम पूर्ण करण्यासाठी काही उपक्रमांमध्ये पालकांचाही सहभाग असतो आणि म्हणून पालकही त्यामध्ये सहभागी आहे. म्हणून मी हे श्रेय सर्वांना देते. हे सर्व एकट्याचं श्रेय नाही आहे, तर पूर्ण सर्व टीमचं श्रेय आहे.
मॅडमांनी या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. हा पुरस्कार माझा नसून, शाळेचा नसून सर्वांचा या ठिकाणी शैक्षणिक विद्यार्थी, शासकीय कर्मचारी वगैरे, शिक्षकवृंद यांना समर्पित केलेला आहे आणि त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे असं या ठिकाणी मॅडमांनी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे.
याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी या विद्यालयानं मारलेली आहे आणि आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.